नमस्कार मैत्रिणीनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणीनं तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.
कुंडल येथे नवनियुक्त वनरक्षकांच्या तिसऱ्या प्रशिक्षण सत्राचा दीक्षांत व संचलन समारंभ उत्साहात संपन्न. कुंडल वन प्रबोधिनी येथे नवनियुक्त वनरक्षकांच्या तिसऱ्या सत्राचा दीक्षांत व संचलन समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. या समारंभात पंच्याण्णव महिला व पंचेचाळीस पुरुष अशा एकूण एकशे चाळीस वनरक्षक प्रशिक्षणार्थींनी सहा महिन्याचे प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलं. हे प्रशिक्षणार्थी गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ व अमरावती या वनवृत्तातील होते. कार्यक्रमाला विवेक खांडेकर, प्रधान मुख्य वनसंरक्षक, सामाजिक वनीकरण, महाराष्ट्र राज्य हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी प्रशिक्षणार्थींच्या शिस्तबद्ध संचलनाचे आणि सांघिक भाव. यावेळी वन प्रबोधिनीचे महासंचालक जयरामे गौंडा आर, क्षेत्र संचालक, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोल्हापूर तुषार चव्हाण, विभाग प्रमुख व सहयोगी प्राध्यापक, सामाजिक कार्य विभाग, S N D T Pune Bhaskar Igave आणि प्रबोधिनीचे संचालक शतानिक भागवत आदी अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रबोधिनीचे महासंचालक जयरामे गौंडा आर यांनी अहवाल वाचन करताना संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. आजवर प्रबोधिनीने तीनशे एक्क्याऐंशी वनरक्षक, देशाच्या विविध राज्यातील चारशे सत्त्याण्णव वनक्षेत्रपाल आणि राज्य प्रशिक्षण धोरणांतर्गत विविध खात्यांचे एकोणचाळीस हजार चव्वेचाळीस अधिकारी व कर्मचारी यांना प्रशिक्षण दिल्याची माहिती त्यांनी दिली. सत्र संचालक कल्याणी यादव यांनी निकाल वाचन केलं. प्रशिक्षणार्थींमध्ये ऋतुजा पंढरीनाथ खताळ यांनी सर्वाधिक गुण मिळवून सुवर्णपदक आणि एक रजत पदक मिळवले. अविनाश आसला यांना दोन रजत पदके तर प्रतीक्षा जाधव व समता कालपाड यांना प्रत्येकी एक रजत पदक प्राप्त झालं. क्रीडा स्पर्धेत पुरुष गटात धीरज गोटा मॅरेथॉन विजेते व ॲथलेटिक चॅम्पियन ठरले, तर महिला गटात श्रीमती दुर्वा धारणे मॅरेथॉन विजेत्या व ॲथलेटिक चॅम्पियन ठरल्या.
सर्व प्रशिक्षणार्थींना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. त्यांना एस एन डी टी महाविद्यापीठमार्फतही प्रमाणपत्रे देण्यात आली. प्रशिक्षणार्थींतर्फे श्रुती मेश्राम व आकाश खोजे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी प्रशिक्षणार्थींचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशिक्षणार्थींच्या शानदार पासिंग आऊट परेडसाठी शारीरिक शिक्षण निर्देशक संजय घेरडे, विजयानंद गद्रे, सूरज पाटील, किरण इरकर, राहुल जगताप यांनी विशेष परिश्रम घेतलं. सांगली पोलीस बँड पथकाचे परेडसाठी विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक वनसंरक्षक बाळकृष्ण हसबनीस यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सहाय्यक वनसंरक्षक कल्याणी यादव यांनी.